LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आयटक प्रणित संघटित आणि असंघटित क्षेत्रातील कामगार संघटना आपल्या निदर्शनास आणत आहे की समाजातील विविध घटकांचे रोजचे जगणे दिवसेंदिवस गंभीर होत चाललेले आहे. त्यांच्या समस्या तीव्र झालेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सध्या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रात आरक्षणाच्या प्रश्नावर वैचारिक गोंधळ घातला जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता सरकारच्या या धोरणाच्या विरोधात विचार करू लागली आहे. म्हणून आरक्षणाच्या प्रश्नावर निर्विवाद तोडगा म्हणून देशभर जातनिहाय जनगणना व्हावी म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षाने ठराव करून आंदोलनात उडी घेतली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज तीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे, धरणे, निदर्शने आणि आंदोलने करीत आहोत. आणि प्रमुख मागणी देशभर जातनिहाय जनगणना करावी आणि शिक्षणातील आणि नोकऱ्यांमधील पन्नास टक्क्याची मर्यादा कमी करून वाढवून द्यावी आणि तसा संसदेमध्ये कायदा करावा या प्रमुख मागणीबरोबर शेतकऱ्यांसह शेतमजूर, ग्रामीण कारागीर आणि शेतीवर अवलंबून असणारे ग्रामीण कष्टकरी त्रस्त झालेले आहेत. म्हणून रोजगाराची हमी देणारी मनरेगा किंवा रोहयो बहुतांशी ठिकाणी खिळखिळीत झालेली आहे. या योजनेला केंद्र आणि राज्य सरकारने बळकटी आणावी आणि केंद्र सरकारच्या नोकऱ्यातील रिक्त असलेल्या जागा त्वरित भराव्यात, महाराष्ट्र शासनाच्या सुद्धा रिक्त जागा त्वरित भराव्यात अशी मागणी आम्ही आज करत आहोत.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, बांधकाम कामगार संघटनेचा, अखिल भारतीय किसान सभेचा, अरे लाल बावटे की, अरे कामगार युनियन संघटनेचा.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि त्याच्याशी संलग्न असणाऱ्या सर्व जनसंघटनांच्या वतीनं आज पूर्ण राज्यभरामध्ये सगळ्या जिल्हाधिकारी कर कर्म जिल्हाधिकाऱ्याच्या ऑफिसवर सगळीकडे निदर्शनं करायचा कार्यक्रम आमच्या राज्य कार्यकारिणीनं ठरवला. त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी आज आम्ही या ठिकाणी करत आहोत. आजच्या या आंदोलनामध्ये दोन चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये महिलावरचे जे अत्याचार आहेत आणि लहान मुलीवरचे जे अत्याचार आहेत त्याचा निषेध या या ठिकाणी आज आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे काल जी घटना मालवणमध्ये घडली काल जी घटना मालवणमध्ये घडली शिव शिवाजी महाराजांचा पुतळा हा जमीनदोस्त झाला, त्याचीसुद्धा चौकशी केली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना शासन केलं पाहिजे, ही सुद्धा मागणी आजच्या आंदोलनामध्ये आम्ही घेतलेली आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडीच्या महिलांना अनेक वेळेला मानधनवाढीचे आणि बाकीचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन लेखी स्वरूपात देऊन सुद्धा आजपर्यंत राज्य सरकारनं ते आश्वासन पाळलेलं नाही आणि त्यांनी सततपणानं मिटिंग घेऊन पुढं करतो पुढं करतो असं थापामारीचं काम राज्य सरकारनं केलेलं आहे. त्याचा सुद्धा निषेध आज या ठिकाणी आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांना घर द्यावं, घरासाठी जागा द्यावी आणि कर्जाची र कर्ज द्यावं आणि अनुदानाची रक्कम आहे ती वाढवावी, ही सुद्धा मागणी आजच्या या आंदोलनामध्ये आम्ही घेतलेली आहे. त्या प्रकारची आंदोलनं, पेन्शन द्यावी, सगळ्यांना ज्यांचे साठ वर्ष पूर्ण होतील त्यांना पेन्शन द्यावी, अशा या अनेक मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
शेतीमालाच्या हमी भावाचा
शेतीमालाच्या हमीभावाचा सुद्धा प्रश्न आहे, तो सततपणानं सगळ्यांच्याकडून उठवला जातो, पण हे सरकार आता जायच्या मार्गावर असून सुद्धा त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही.
कायदा केला पाहिजे.
हे सुद्धा प्रश्न या ठिकाणी या आंदोलनामध्ये समाविष्ट आहेत. तेव्हा आज आम्ही त्यांना या ठिकाणी इशारा आंदोलन करतो आहोत. त्यानंतर पुढची भूमिका ते आमचा पक्ष आणि आमच्या संघटनाचे कार्यकर्ते ते ठरवतील आणि त्याची अंमलबजावणी आम्ही पुढच्या काळामध्ये करू.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.